नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण पेपरला आलेले प्रश्न पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता ट्रिक्सने आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण आजच्या या सेशनमध्ये जेवढे काही क्वेश्चन घेणार आहोत ते अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन आणि शॉर्ट ट्रिक्सनुसार सेकंदात उत्तर कशा पद्धतीने काढता येईल तेच आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे आणि सविस्तर एक एक्सप्लेनेशन आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करून व्हिडिओला Like करायचं आहे. चला तर आपण आपल्या सेशनकडे वळूया. पहिला प्रश्न आजच्या या सेशनचा काय दिलेला आहे स्क्रीनवरती बघा मित्रांनो. बघा प्रश्न काय दिलेला आहे, 180, 140 आणि 100 यांचा मसावी किती? मित्रांनो बघा, मसावी काढण्याची सोपी ट्रिक्स या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहेत. बघा काय आहे, तर दिलेली संख्या 180 आहे, लिहून घ्यायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर 140 दिलेली आहे, 140 लिहून घेतलं आहे. त्याच्यानंतर 100 लिहून दिलेले आहे, लिहून घ्यायची. आता पुढे बघा, आपल्याला विचारलं आहे मसावी. मसावी म्हणजे या तिन्ही संख्येला अशी मोठ्यात मोठी संख्या जी की भाग गेली पाहिजे. म्हणजेच काय, तर ऑप्शनवरून डायरेक्ट आपण सोडू शकतो किंवा आपण आपल्या मेथडने सुद्धा या ठिकाणी सोडू शकतो. सेकंदात उत्तर आपल्याला दोन्ही मेथडने काढता येईल. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी काय करायचं होतं, तर 100 वरचा 1 0, 140 वरचा 1 0 आणि 180 वरचा 1 0 आपल्याला या ठिकाणी कॅन्सल करायचं होतं. केलं, मग राहिले काय मित्रांनो, 18 राहिले, लिहून घेतले. त्याच्यानंतर 14 राहिले, लिहून घेतले. 10 राहिले, लिहून घेतले. आता बघा या तिन्ही संख्येला कोणत्या समान संख्येने भाग जातो, तर 2ने भाग जाईल मित्रांनो. ठीक आहे, कितीने भाग जाते, तर 2ने भाग जाते. ओके, 2ने भाग जातो, मग 2ने भाग द्यायचा सरळ. बघा 2ने भाग दिलं तर बे 9 18, बे 7 14, बे पंच 10. क्लिअर झालं. आता बघा या ठिकाणी आपण 2ने भाग दिलं, या ठिकाणी कितीने भाग दिलेला आहे, तर सरळ बघा 10ने भाग दिला ना आपण, आहे की नाही, म्हणजे हे 0 कॅन्सल केलं म्हणजे 10नेच भाग दिलं. ओके, मग आपण या ठिकाणी 10ने भाग दिले. ठीक आहे, 10ने भाग जातो असं लिहू शकतो. इथपर्यंत सर्वांचे डाऊट क्लिअर झाले. मग आता बघा 975 या संख्येला कोणत्या समान संख्येने भाग जातो का, तर जात नाही. मग काय करायचं, सरळ कोणकोणत्या संख्येने भाग जातो ते सरळ या ठिकाणी लिहून घ्यायचं. 10ने भाग जातो, 2ने भाग जातो, मग यांचा करायचा होता डायरेक्ट गुणाकार. किती येतो, 10 2 20. हे 20 काय आहे मित्रांनो, मसावी. आलं आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर. समजलं सर्वांना?
क्लिअर झालं आता मसावी कशा पद्धतीने काढायची ते. ठीक आहे, आता बघा ऑप्शनवरून कशा पद्धतीने काढलं असतं. तर बघा 10ने भाग जातो परंतु पुन्हा 2ने भाग जातो, मग हे 10 ऑप्शन असणार का? तर नाही. 5चा तर याच्यामध्ये संबंधच नाही. ओके, 5ने भाग जातो पण ही लहान संख्या झाली, आपल्याला मोठ्यात मोठी संख्या बघायची. त्याच्यानंतर 15ने बघा या ठिकाणी फक्त 180ला भाग जातो, हा पण ऑप्शन कटला, राहिला काय फक्त 20. हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. 20ने या सर्व संख्येला भाग जातो. क्लिअर झालं? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. मग आता काय दिलेला आहे प्रश्न बघा, 9p अधिक 4p अधिक 14 बरोबर 70 तर वर्गमुळात p बरोबर किती? मित्रांनो असे प्रश्नसुद्धा परीक्षेला विचारले जात आहे. IBPS TCS पॅटर्नमध्ये तर असे प्रश्न एक तरी हमखास आपल्याला पाहायला मिळतो. ओके, त्यासाठी अशा प्रश्नाचा सराव पण असणं महत्त्वाचं आहे. मग आता बघा या प्रश्नाला सोडवायचे कशा पद्धतीने. सुरुवातीला हे दिलेली मांडणी आपण जशाला तशी या ठिकाणी लिहून घेऊ. 9p आहे, 9p लिहून घेतलंय, अधिक 5p आहे, 5p लिहून घेतलंय, अधिक 14 आहे, 14 बरोबर 70 लिहून घेतलंय. ओके, जशाच तसं आपण खाली या ठिकाणी लिहून घेतलंय. आता बघा पुढे काय करायचं आहे. हे बघा हे पी आणि पी सारखं पद आहे, म्हणजेच आपण 9 आणि 15 याची बेरीज करू शकतो. 9 आणि 15 किती झाले मित्रांनो? 14. पी जशाला तसे अधिक 14 जशाला तसे आणि 70 या ठिकाणी जशाला तसे लिहून घेतले. आता बघा काय करायचं होतं, सरळ या तिन्ही या ठिकाणी 14 14 14 या तिन्ही संख्येला कोणत्या एका समान संख्येने भाग जातो. कोणत्या संख्येने भाग जातो? 14नेच भाग जातो मित्रांनो. ठीक आहे, आता भागाकार करायचं नाही, आपण याला सोडूया. बघू या ठिकाणी काय आहे, 14 पीला जशाला तसे लिहून घेतले बरोबर 70, या 14ला इकडे घेऊन आलो आपण बरोबरच्या या साईडला काय झाले मग वजा 14 झाले. मग बघा 14 पी जशाला तसे आहे, 70 मधून 14 वजा केले तर मित्रांनो किती उरतात? 56 उरतात. ठीक आहे, या ठिकाणी वजाबाकी करू शकता, 70 वजा 14, 10 वजा 4 केले तर 6 शिल्लक राहतील, हातचा दिलेला परत घेतला, 7 वजा 2 केले तर 5 आले 56. आता बघा पीची किंमत काढायची, मग बरोबर या ठिकाणी 56 जशाला तशी या 14ला इकडे घेऊन आलो तर काय होतील ते भागाकारामध्ये जातील. ठीक आहे, आता करा भागाकार. ठीक आहे, 14 1 14, 14 चौक 56 होतील, म्हणजे पी बरोबर किती मिळाले? 4. पी बरोबर किती मिळाले? 4 मिळालेलं आहे. आपल्याला विचारलं वर्गमुळात पी, मग सरळ काय करायचं होतं, या वर्गमुळात पी दिलेलं विचारलं होतं, लिहून घेतलंय. मग वर्गमुळात पीच्याच ठिकाणी बघा पीची किंमत ठेवायची, पीची किंमत 4 आहे म्हणजे वर्गमुळात 4 लिहायचं होतं. मग बघा वर्गमुळात 4 म्हणजे 4चा वर्गमूळ किती येतो? 2. वर्गमुळात पीची किंमत किती आली? 2. आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन बी मध्ये. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचं होता मित्रांनो. आता क्लिअर झालं सर्वांचं? ठीक आहे, जर तुम्हाला या प्रश्नामध्ये अडचण जात असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळू शकता मित्रांनो. अशाच टाईपचे क्वेश्चन आपण दुसऱ्या एका सेशनमध्ये या ठिकाणी घेऊयात. अशाच पद्धतीचे क्वेश्चन आपण पूर्ण सेशन या ठिकाणी घेऊया, 10 ते 15 क्वेश्चन घेऊ. ठीक आहे, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होऊन जातील. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीचे क्वेश्चन शिकायचं असेल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील आणि दररोज अवघड प्रश्न आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळतील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघायचं मग काय दिलेला आहे. ठीक आहे, बघा प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो, 9 नंबरचा आहे. किती आहे मित्रांनो, 71,915 मध्ये 1 या अंकाच्या स्थानिक किमतीचे गुणोत्तर काय? पेपरला आलेला प्रश्न आहे. सुरुवातीला प्रश्न नीट वाचायचा, त्याच्यानंतरच सोडवायचा. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये काय दिलेलं आहे, आपल्याला स्थानिक किमतीचा गुणोत्तर विचारलेला आहे. काढता येईल बघा काय करायचं होतं, या ठिकाणी दिलेली किंमत आपण या ठिकाणी लिहून घेऊ, 71,915. ठीक आहे, आता बघा ही स्थानिक किंमत म्हणजेच या ठिकाणी एक कोणत्या स्थानावर आहे ते लिहून घ्यायचं सुरुवातीला. मग बघा या ठिकाणी एक हा एकक दशक, दशकच्या स्थानी आहे म्हणजेच 10 लिहून घेतलंय. ठीक आहे, दशक 10 लिहून घेतलंय. त्याच्यानंतर हा एक, एक या अंकाचाच म्हटलेला आहे म्हणून हा एक घ्यावा लागेल. बघा एकक दशक शतक हजार कोणत्या स्थानावरती आहे, हा एक 1000 या स्थानी आहे. ठीक आहे, किती स्थानी, 1000 या स्थानी आहे. मग आपल्याला विचारलं काय, गुणोत्तर. मग या ठिकाणी लिहून घेऊ गुणोत्तर. ठीक आहे, गुणोत्तर विचारलंय म्हणून लिहून घेतलंय गुणोत्तर बरोबर. बघा पहिलं किती आहे, 1000, 1000ला 1000 लिहून घेतलंय. गुणोत्तर विचारलं, गुणोत्तरात लिहिलं, नंतर 10 आहे, 10 लिहून घेतलंय. आता बघा काय करायचं होतं, हा शून्य हा शून्य कॅन्सल करायचं होतं. मग आलं किती, 100 गुणोत्तरामध्ये 1, हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं काय असणार आहे उत्तर. क्लिअर झालं, 100 प्रमाणामध्ये 1, ऑप्शन सी मध्ये बघा या ठिकाणी दिलेलं आहे. क्लिअर झालं. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर काढायचं होतं. काय आहे मित्रांनो, स्थानिक किंमत. ठीक आहे, स्थानिक किंमत. क्लिअर झालं, स्थानिक किंमत कशाला म्हणतात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया मग काय दिलेला आहे बघा. बघा आता नंतरचा प्रश्न काय दिलेला आहे, एका जहाजात सरासरी 20 kg वजनाची 24 मुले बसले, नावाड्यासह सर्वांचे सरासरी वजन 16 किलोग्राम झाले, तर नावाड्याचे वजन किती? बघा आता या प्रश्नाला सोडवायचं कशा पद्धतीने. सुरुवातीला एका जहाजात 20 किलो वजनाची 24 मुले बसलेली आहे, मग सरळ यांचा करायचा होता गुणाकार, 24 गुणिले 20. ठीक आहे, मग यांचा गुणाकार किती येईल मित्रांनो, बघा हा शून्य कॅन्सल करून या ठिकाणी लिहून घेतलंय, 24 गुणिले 2 केलं तर 24 दोन्ही 48, ठीक आहे, 480 kg मिळालं आपल्याला या ठिकाणी गुणाकार. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा नावाड्यासह सर्वांचे सरासरी वजन 16 किलोग्रॅम झाले. मग आता बघा या ठिकाणी नावाड्यासह म्हटलेलं आहे. ठीक आहे, किती झालेलं आहे? 16 किलोग्रॅम. मग बघा सुरुवातीला 24 मुले होती, मग त्याच्यामध्ये एक ॲड झाला आहे की नाही, म्हणजे नावाड्या हा ॲड झाला म्हणजे 25 व्यक्ती झाले या ठिकाणी, गुणिले सरासरी वजन किती झाले? 16 किलोग्रॅम. ठीक आहे, यांचा करणार मग गुणाकार किती येईल? 16 गुणिले 25 केलं तर 400 येईल. ठीक आहे, 400 किलोग्रॅम. आता बघा याच्यामध्ये एक व्यक्ती ॲड झाले, त्या व्यक्तीचंच वजन काढायचं आपल्याला. मग बघा सरळ या 480मधून जर 400 वजा केले तर आपल्याला नावाड्याचे वजन मिळतील. मग सरळ करू वजाबाकी, 480 वजा 400. मग बघा यांची वजाबाकी केल्यावरती किती मिळेल? 80 किलोग्रॅम मिळेल. मग हे 80 किलोग्रॅम कोणाचं वजन आहे? तर नावाड्याचे वजन आहे. ठीक आहे, नावाड्याचे वजन किती मिळालेलं आहे? 80 किलोग्रॅम. या ठिकाणी बघा ऑप्शन सी मध्ये आपल्या प्रश्नाचा करेक्ट उत्तर दिलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला या प्रश्नाला सोडवायचं होतं. क्लिअर झालं? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया मग कशा पद्धतीने विचारलेला आहे ते. बघा प्रश्न काय दिलेला आहे, राहुलची आई ही मोनिकाच्या वडिलांची एकुलती एक मुलगी आहे, तर मोनिकाच्या पतीचे राहुलशी नाते काय? बघा वयवर कशामधला आहे, ब्लड रिलेशनमधला हा प्रश्न आहे. सोडवायचं कशा पद्धतीने बघा, सुरुवातीला वाक्य वाचायचं आहे, त्याच्यानुसार मांडणी करायची. बघा राहुलची आई, कोणाची आई? राहुलची. मग या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे राहुल, राहुल लिहून घेतलंय. ओके, मग राहुलची कोण आई, आई विचारलं, सॉरी आई दिलं म्हणजेच काय, तर वरच्या दिशेने घ्यायचं आहे. ठीक आहे, वरच्या दिशेने आई, आई लिहून घेतलंय. बघा मांडणी कशी करायची, राहुल. आता बघा काय करायचं होतं या ठिकाणी, स्वतःला कन्सिडर करायचं. राहुल म्हणजे स्वतः, तर त्याची आई वयाने जास्त तर वरती, राहुलपेक्षा कमी वय आहे तर राहुलच्या खाली लिहायचं होतं. ठीक आहे, राहुलच्या खाली वयाने जर कमी असेल तर राहुलच्या खाली मांडणी करायचं, राहुलपेक्षा वयाने जास्त आहे म्हणून त्याचे या ठिकाणी वरती मांडणी केली. ठीक आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं होतं. मग बघा राहुलची आई ही मोनिकाच्या वडिलाची, ठीक आहे, एकुलती एक मुलगी आहे, तर मोनिकाच्या पतीचे राहुलशी नाते काय? तर आता बघा या ठिकाणी ही जी आई आहे कोणाची, राहुलची, ही एकुलती एक मुलगी म्हणजे कोण असणार आहे? मोनिका. राहुलची आई कोण असणार आहे? मोनिकाच असणार आहे, आहे की नाही? एकुलती एक मुलगी म्हटल्यावर मोनिकाच असणार. ती कोणाची? राहुलची आई. मग कोणाला आहे? त्याच्या वडिलाला एकुलती एक मुलगी आहे.
ठीक आहे, वडिलाला एकुलती एक, वडील वरच्या दिशेने लिहिलं आपण, आहे की नाही. बघा राहुलची आई ही मोनिकाच्या वडिलांची, आता मोनिकांच्या वडिलाची एकुलती एक मुलगी आहे, आहे की नाही. मग मोनिकाच्या पतीची, मोनिकाचा पती या ठिकाणी लिहून घेऊ. ठीक आहे, मोनिकाचा या ठिकाणी पती लिहून घेतलंय. मग राहुलशी नातं काय आहे? मग आता बघा राहुलची आई मोनिका आहे, मग मोनिकाचा पती हे राहुलचं कोण असणार आहे? वडील. कोण असणार आहे मित्रांनो? वडील असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर वडील आहे. ठीक आहे, काय आहे? वडील आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने ब्लड रिलेशनवरचे क्वेश्चन आपल्याला सोडवायचे होते मित्रांनो. मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे. दररोज आपण या ठिकाणी ट्रिकनुसार गणित शिकत आहोत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे ते. बघा प्रश्न काय आहे, एका रांगेत संदीप डावीकडून 25वा आहे व उजवीकडून 25वा आहे, तर त्या रांगेत एकूण किती मुले आहेत? ठीक आहे, बघा दोन्ही साईडने किती आहे, 25वा नंबर आहे. बघा या ठिकाणी लिहून घेतलंय, ही डावी बाजू, डावी बाजू, ठीक आहे, याच्यानंतर इकडे लिहून घेतलंय उजवी बाजू, उजवी बाजू. ठीक आहे, मग बघा डावीकडून कितवा नंबर आहे त्याचा, 25वा, डावीकडून 25वा नंबर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर उजवीकडून सुद्धा 25वाच आहे. ठीक आहे, या दिशेने पण 25वाच क्रमांक आहे. तर मग काय विचारलं, एकूण मुले किती? ओके, मग आता बघा डावीकडून 25वा म्हणजे त्याच्या आधी किती मुले आहे, 24 मुले आहे. ओके, उजवीकडून 25वा आहे तर त्याच्या नंतर किती मुले आहे, तर 24 मुले आहे. ठीक आहे, मग आता बघा हे 24 आणि हे 24 यांची करणार बेरीज, तेव्हा एकूण मिळतील बघा 24 अधिक 24 केले तर किती येईल, 24 आणि 24 केले तर 48 येतील. ओके, मग आता बघा हे 48 आणि हे 25वा एकदा मोजल्या गेलं, याच्यामध्ये काय करायचं, प्लस करायचं. ठीक आहे, याच्यामध्ये प्लस करायचं, किती येतील, 49. म्हणजे एकूण मुले किती आहे तर 49 आहे. ठीक आहे, एकूण मुले किती आहे, 49. ऑप्शन ए आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट उत्तर होतं. क्लिअर झालं आता? ठीक आहे, ठीक आहे, रांगेतील स्थान आहे ना, या टॉपिकमधला प्रश्न आहे रांगेतील स्थान. ठीक आहे, आपण गणित आणि बुद्धिमत्ता सोबतच घेत आहोत. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया.